सरकार मायबाप, तुम्ही हेक्टरावर मदत जाहीर करणार, 5-25 हजार तुम्ही मदत देणार. 5-25 हजारची तुमची मदत आम्ही घेऊन हे सडलेलं पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो. अहो, वर्षा वर्षाला पूर येणार, वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला मदत करणार, वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार, मग वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय? अहो, त्यापेक्षा ह्यो महापूर कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या, ह्या उपाययोजनेकडे लक्ष द्या. आणि वर्षा वर्षाला पूर येऊन आम्ही आमच्या नरड्याला गळफास लावून घेण्याचा जो विचार करतोय तो विचार थांबवा. तो बोगदा कुठला फोडणार आहे ना तो फोडा आणि ह्या आसवांचा बांध जो आमचा फुटा लागलाय तो रोखा. अहो, 5-6 दिवसात पाऊस पडल्यावर जर एवढा भीषण महापूर येत असेल तर 8-15 दिवस पाऊस पडल्यावर काय परिस्थिती निर्माण होईल ह्याचा विचार तुम्हीच करा. तुमची मदत नको, पण हा महापूर वर्षा वर्षाला येणारा कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या. ही सरकार मायबाप तुमच्या चरणी विनंती करतोय. सरकार मायबाप, हा महापूर कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या, ह्याकडे ह्या उपाययोजना राबवण्याकडे लक्ष द्या. 5-6 दिवस पाऊस पडून ही महापुरासारखी भीषण परिस्थिती निर्माण झाली आणि आत्ता हे गेली 5 ते 6 दिवस झालं खडखडीत ऊन पडलंय, पावसाचा एक थेंब नाही, तरी या शिरोळ तालुक्यात पाण्याला उभारी येत आहे. महापुराची भीषण संकट आमच्यावर निर्माण होत आहे. सांगलीत पाणी उतरतंय, कोल्हापुरात पाणी उतरतंय, पण शिरोळ तालुक्यात पाणी फुटाफुटानं वाढतंय. हे कुठंपर्यंत चालायचं? 5-6 वर्षात 3 वेळा आम्ही महापुराचं संकट झेललोय. आमचं पीक पाण्याखाली गेलंय आणि अजून पाण्याखाली जात आहे. तर केंद्र सरकारनं ह्यावर हस्तक्षेप करून अलमट्टी सरकारवर विनंती करून पाणी त्यातनं विसर्ग वाढवून हे महापुराचं येणारं संकट वाचवावं आणि जी उरली सुरली पिकं आमची राहिलेत ती तर निदान वाचवावी, ही आम्हा मायबाप केंद्र सरकारला विनंती आहे आणि केंद्र सरकारने ह्यात हस्तक्षेप करावा एवढी मी विनंती करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.